नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन या योजनेची सपोर्ट एजन्सीमार्फत अंमलबजावणी करण्याबाबत हा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. नेमकं शेतकऱ्यांना आता कसा फायदा होणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर राज्यात नैसर्गिक सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी शासन निर्णयान्वये डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन राबवण्यास मान्यता देण्यात आली असून डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनला सन 2022-23 ते 27-28 या कालावधीकरता मुदतवाढ देऊन सदर योजनेची व्याप्ती दुसऱ्या टप्प्यात राज्यभर वाढवण्याचा मान्यता या ठिकाणी देण्यात आली आहे. तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनला डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन असे संबोधण्यास सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे.
तर राज्याच्या सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी आगामी 3 वर्षात राज्यातील 25 लाख हेक्टर क्षेत्र सेंद्रिय शेतीखाली आणण्यात येईल. 1000 जैवनिविष्ठा केंद्र स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली आहे. नैसर्गिक सेंद्रिय शेतीचा व्यापक स्तरावर प्रचार करण्याकरता तसेच सेंद्रिय शेती उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्याकरता या क्षेत्रात कार्यरत स्वयंसेवी गैर शासकीय संस्थांची भूमिका महत्त्वाची आहे. सद्यस्थितीत डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन ही योजना शासकीय यंत्रणेमार्फत राबवण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या परंपरागत कृषी विकास योजनेच्या मार्गदर्शक सूचनांमध्ये योजनेची अंमलबजावणी शासकीय यंत्रणेमार्फत तसेच सेवा पुरवठादार संस्थांकडूनही राबवण्याची तरतूद आहे. त्या अनुषंगाने डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन या योजनेची कृषी विभागाव्यतिरिक्त सपोर्ट एजन्सीमार्फत अंमलबजावणी करण्याची मान्यता देण्यात आली आहे.